मोने मोबाईल कुठे माझा?
मला काय माहित तुमचा मोबाईल कुठे.
मोबाईल घरीच होता, माझ्याकडे नाही मोबाईल.
मग असेल कुठतरी.
टिल्या कुठे गेला? टिल्या
तिला तर सकाळपासून गेलाय. हा, पण त्याच्या हातात फोन होता ना.
माझाच फोन असेल ना,
हा, तर माझं तर माझ्याजवळ आहे, मग तुमचं तसं
मग मोबाईल घेऊन गेला ते.
घेऊन गेला. आपण खेळत असेल तो कुठे जाऊ असेल.
अरे पण मोबाईल घ्यायची गरज आहे का त्याला माझा? तुझा द्यायचा ना मोबाईल त्याला.
तुम्हाला म्हंटल ना मी त्याला फोन घेऊन द्या, तुम्ही घेऊनच दिला नाही, मी काय करू?
हुंड्यात पडलाय मला ते बोखांडीवर माझ्या, आणि आता त्याला फोन घेऊन द्या, ड्रेस घ्या, कपडे घ्या, अंडर पॅन्टी चड्ड्या घ्या, तुम्ही ना मला जगू देऊ नका दोघा बी घ्या.
ह्या गावातल्या लोकांच्या बी ना लई शा खाल्ल्या मी, पण आता हा दाजींचा फोन, <laughs> हा फोन जरी आज शहीद झाला तरी माझ्या कामामुळे सगळे माझ्यावर खुश होतील. माझे दाजी तर मला शाबासकी देतील आणि तील वाटेल काय डोकं लावलंस.
चायल्या टिल्याच्या ना इथं चांगलं भूतच उतरतो चोरीचं अंगातलं, तेव्हाच कळून गेला.
दादा काय रे, कुठं चालला?
का का अहो त्या टिल्याकडे चाललोय.
अरे काय टिल्या का चालला तो? टिल्या कुठे आहे?
अहो, मोबाईल घेऊन गेला माझा टिल्या घरातून.
अरे काय तुझा मोबाईल घेऊन गेला? अरे त्यांनी माझी कडब्याची पुरी वळी पेटून दिली दाद्या. हा, अरे दुष्काळ पडलाय, वैरण नाही, सिन्नरून मी वैरण आली पाच हजार कडबा आणि त्यांनी पूर्ण वळी पेटून दिली. सांग बरं मला तू आता.
चायला आखी वळीच पेटून दिली.
अरे पूर्ण पेटून दिली म्हणून तर तुझ्याकडे चाललोय मी.
अहो, माझा मोबाईल घेऊन गेला ते. तिला विचारलं मोबाईल कुठे, काय करा बरं त्याचं आता सांगा तुम्ही.
काय तुझा मोबाईल घेऊन गेला? अरे असं करून तुला मी म्हटलं होतं त्याला गावात नको येऊन देऊ, कशाला त्याला घेतलं मला गावात सांग बरं.
त्याची बहीण माहित नाही का तुम्हाला?
अरे हा, पण मग आता असं झाल्यावर काय करायचं आपण? हा
आपल्यालाच काहीतरी त्याच्यात तोडगा काढावा लागेल,
मला सांग आता, जर त्याने सरपंचाची वळी पेटवली तर गावचा विषय कुठं राहिला? चल काहीतरी बघावं लागेल आपल्याला आता.
काहीतरी बघावंच लागेल. मला तर वाटतं एखाद्या डॉक्टरकडेच घेऊन जाऊ त्याला मोठ्या, मग त्याशिवाय त्याचं डोकं वटणीवर नाही येणार.
असं करायचं का? चल चल पहिले चल बरं, बघू बघू चल
नाहीतर त्याला आज ना मी हाताखालूनच काढतो. चला तुम्ही काय नाही तर त्याच्या ना सरपंच आता कुठं बघायचं त्याला, अख्खं गाव तर बघितलंय, कुठंच सापड, कुठं जाऊन बसलंय बियाणं काय माहित.
चल काढून कुठे चल. पण बघावंच लागेल ना त्याला आता आपल्याला. हा कडबा पेटून पळून गेला इकडे तिकडे, आता कुठे शोधायचं त्याला?
हे बाई इकडं येऊन बसलंय,
हा चला चल पकडू त्याला आता.
त्याच्यात तर मायला तुम्ही चला चला थांबा याला ना चांगलं तोंड बघा कसं झालं त्याचं.
अरे
वळी सगळी तुमची राख लावली का काय माहित.
अंगाला राख लावली काय नाही? हा
तिला
आ
यांची यांची वळी कशाला जाळून दिली, वळी कशाला जाळून दिली यांची?
आयो दाजी, मी ती वळी जाळली नाही,
जाळली नाही. काय काय केली मग वळी, काय केली वळी?
चालले रे.
तो माझा प्रयोग होता.
बघ बघ दादा, अरे याचा प्रयोग काय बोलतोय हा? हा
अहो सरपंच, मी चंद्रयान बनवलं होतं.
अरे कसलं चंद्रयान,
आपण त्यांची वळे जाळून चंद्रयान बनवतो का? कसलं चंद्रयान?
तुम्हाला मी सांगतो दाजी, मी काय केलं, आपल्या किराणा दुकानातून मी शंभर रॉकेट विकत घेतले तुमच्याच पैशाने. आणि त्या म्हातारीची जी तिरडी बनवत होती मी तिरडी उचलून पळून घेऊन आलो. लोक मला शाह देत होते दाजी, पण मी थांबलो नाही. माझा प्रयत्न मी थांबू दिला नाही. आणि त्या तिरडीला मी ते शंभर रॉकेट बांधले आणि एक खाटी पेटवली. पण ते रॉकेट चंद्रावर जाण्याऐवजी सरपंचांच्या गोठ्याकडे गेलं
घुसलं वळीत.
बघ दादा बघ.
आणि माझा पहिला प्रयोग अशा पद्धतीनं फेल झाला.
मोबाईल कुठे आहे माझा मोबाईल?
तो मोबाईल मी त्या तिरडीवर ठेवला होता. ते रॉकेट चंद्रावर गेल्यावर चंद्राचे फोटो काढण्यासाठी.
अरे दाद्या, हं?
काय करायचं सरपंच सांगा बरं याचं आता तुम्ही.
अरे मला सांग आता, ठीक आहे आपली वैरण जाळली, उद्या जर समजा काही जीवितहानी झाली असती किंवा एखाद्या जनावराला काही झालं असतं तर काय भात पडलं असतं ते आपल्याला? हा?
आता याचं करावं तरी काय बरं? महत्वाचं डोकं असं फुटाची वेळ आली बघा.
करावं तर वगैरे काही नाही, याला आपण आता नाशिकला घेऊन जाऊ,
नाशिकला कशाला?
म्हणजे चांगल्या डॉक्टरकडे दाखवू त्याला, त्याला डॉक्टर दाखवायची गरज आहे, बरोबर आहे ना
याला ना
मला डॉक्टर दाखवायची नाही, मला एका डॉक्टरेट माणसाची गरज आहे. त्याला घेऊन मी माझं चंद्रयान दोनचा प्रयत्न सुरू करतो.
याला मानसोपचार तज्ञ असतात ना त्यांना दाखवावं लागतंय.
दाद्या? त्याला आपण चांगला डॉक्टर दाखवू नाशिकला, तू त्याला डॉक्टरकडे घे.
अरे असे कुटाणे करत जाऊ नको बाबा, तू एखाद्या एखाद्याला मारशील आणि माझ्या.
हा.